नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव शिवशंकर अण्णासाहेब वाघुंडे, राणा ताडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून. आज आपल्या अमृत पॅटर्न या पद्धतीने तयार केलेल्या तूर पिकाच्या प्लॉटमध्ये काही शेतकरी आपली तूर बघण्यासाठी आलेले आहेत. अमृत पॅटर्न पद्धतीने जसं आपण कापूस तार बांबूने बांधणी करतो, तसंच तुरीमध्ये पण आहे का अमृत पॅटर्न सक्सेस? तर आपण शेतकऱ्याकडून पूर्ण प्रतिक्रिया जाणून घेऊ, कारण की या तुरीचं अंतर आहे 20 फूटमध्ये एक तास म्हणजे.
बरं, याला सुरुवातीला समजा तुम्ही काय काय करता?
तीन डोस करतो आम्ही याला.
आणि औषध?
आणि स्प्रे रोग बघून करावं लागते.
असं का?
जास्त म्हणजे महागातलं घेत नाही, परत गॅस पॉयझन याला वापरत नाही. एकदम साधं इमॅमॅक्टिन बँड.
असं का? किती करता समजा याचे पर्यंत सेवा?
फवारणे का एक छाटणी गणेश, एक बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक.
असं का?
तीन छाटणी गणेश, तीन समजा फवारण्या.
हां.
आणि आता फुलोऱ्यात एक पोटऱ्यात एक होती, आता फुलोऱ्यात एक केली आणि अजून इथून मोहरं दोन फवारण्या होतील तिला.
हां. हां. तीन छाटण्या करता समजा.
हा, तीन छाटण्या आणि एक पाच सहा फवारण्या.
बरं, आता ही किती तूर तूर किती क्षेत्र येत आहे?
आता ही तूर माझं बगीच्याचं नाही, बगीच्याचं रान आहे,
3 एकर.
हं.
2 एकर रान आहे. तर त्याच्यात 20 फूट अंतर आहे दोन झाडातलं बगीच्याचं.
असं का? असं का?
तर त्याच्यात आपण 10 फुटावर एक तास घेतलेलं आहे.
हां.
तर मग समजा 2 एकर रान तर एकच एकर तूर अशी धरावं लागेल.
एक एकर तूर. तर मग किती होईल हे तुमच्या अंदाजे?
आता तुम्हीच सांगा ना किती होईल.
<laughs> नाही माझं.
<laughs> आता मी तर नवीनच आहे या या समजा तुरीमध्ये.
हा.
आता तुम्ही तर अशी तुमच्या आयुष्यात बघितली असेल तूर.
हा, असं
आता तुमच्याकडे बऱ्याच दिवसापासून शेती करता, मी तर नवीनच आहे शेती करण्यात.
आहे ना. पण आता ह्या वर्षी आमच्याकडे तूर आहे, पण ती जर कमी आहे.
हा हा.
पण मी समजा मला 20 वर्षापूर्वी एकरी समजा 12 क्विंटल झालती बरं का, म्हणजे 20 वर्षापूर्वी.
असं आहे का? हा हा. 20 वर्षापूर्वी.
हा.
तर मग आता ही किती होईल? म्हणजे तुमच्या 12 क्विंटलच्या जशी तूर होईल त्याच्यापेक्षा चांगली आहे का त्याच्यापेक्षा डावी वाटते तुम्हाला?
नाही नाही, तिच्यापेक्षा म्हणजे ही तीन पट चांगली, तीन पट.
तिच्यापेक्षा?
हा हा
असं आहे का? बरं, तुम्ही कुठून आले?
12 चौक 48.
हा. 12 त्रिक 36.
12 त्रिक 36.
हा, इतके.
ते म्हणते कुठून आले तुम्ही?
आम्ही बठाण, बठाण बुद्रुक, तालुका जालना.
असं आहे का? काय नाव तुमचं?
विठ्ठलराव माणिकराव बागल, राहणार बठाण बुद्रुक.
असं आहे का? बरं, तुम्हाला ही तूर समजा तुम्ही तर असं दुसऱ्याच कामासाठी आलते वैयक्तिक, पण तुम्ही शेतात आल्यानंतर तुम्हाला बघून समाधानी वाटते का?
हा. हो, तू म्हणजे आज येताना मला रस्ता असं वाटलं की उगाच आलो, पण इथं आल्यावर असं वाटू राहिलं की बरे आपण थोडं आलो समोर.
हा हा.
मला तर मध्यंतरीच वाटलं
हा हा.
ते म्हणे मी पडतो काय कोण.
होतं वापस जाव.
असं आहे का?
<laughs>
हा हा हा. या पद्धतीनं तूर आहे.
हा, चांगली तूर आहे, चांगलं पीक घेतलं आणि आंतरपीक आहे ना हे, नाही का?
हा, आंतरपीक.
आंतरपीक हो.
मोसंबी ते.
हो ना.
आणि आपण काही मेळ लागत नाही, काहीच मेळ लागत नाही.
हा हा, मग आता पण कसे आणता तुम्ही काय?
गेल्या वर्षी आपल्या तुम्ही अशीच होता का? यंदा काही खरं नाही, यंदा लय पाऊस झाला.
काय आहे तुमचं हं?
पण दोन शब्द बोला ना मग, बोलता बोलता हिंदी. मग.